राहुल, सांगायचं झालं तर कसं आहे, आता आपली एक ब्रांच आपली शहापूरला झाली, आता ही भिवंडीमध्ये, तर हे लोकेशन कुठे आहे भिवंडीमध्ये?
हो. सर, भिवंडीमध्ये कोशिंबी गाव आहे. कोशिंबी गावामध्ये जर हायवेलाच आपल्या लेफ्ट साईडला ही ब्रांच आहे.
ओके. तर सध्या आपल्याकडे किती पॅरेंट्स आहे?
आता सर जवळपास आपल्याकडे एक 250चा पॅरेंट स्टॉक आहे.
ओके. आणि पिल्लं वगैरे घेतले तर किती आहेत?
पिल्लं वगैरे आपल्याकडे एक महिन्याची, 1.5 महिन्याची, 2-2.5 महिन्याची अशी पिल्लं आपल्याकडे एक 450च्या जवळपास आहेत.
ओके. आणि दिवसभराचं खाद्याचं नियोजन कसं चालतं?
दिवसभराचं खाद्याचं नियोजन बघायला तर आपण सकाळी त्यांना प्रॉपर लेअर फीड देतो.
ओके.
त्याच्यानंतर थोडाफार जर का झालाच तर दुपारच्या टायमाला फक्त एक कोबीचा पत्ता धुवून त्यांना थोडा एक 2.5-3 किलो कोबीचा पत्ता टाकून देतो.
ओके.
त्याच्यानंतर परत संध्याकाळी तोच नियोजन असतो आपला, का बाबा एक 5-1 किलो आपण त्यांना संध्याकाळी परत लेअर फीड चालू ठेवतो.
ओके.
हां.
आणि हा एक सांगायचं झालं तर हा किती याच्यामध्ये म्हणजे तुझी poultry साईज काय?
आपली poultry साईज, हा जो आतला आतला शेड आहे हा 29 बाय 29 आहे. हा म्हणजे एक 30 बाय 30चा हा एरिया आहे.
ओके. ओके.
हां.
आणि सध्या फ्री रेंज किती एरिया आहे?
फ्री रेंजमध्ये आपल्याला एक जवळपास 1.5 एकरचा एरिया आहे.
तर मित्रांनो, हा पूर्ण असा फ्री रेंज एरिया आहे. आणि संध्याकाळची वेळ ॲक्च्युली खूप वेळ झाला मला हे करायला. तर तुम्ही बघत असाल तर पूर्ण पॅरेंट्स आता इकडे बसायला सुरुवात झाली. काही पॅरेंट्स इकडे खाली आहे. तर साधारण अंडी प्रोडक्शन किती आहे?
सर, आपला साधारण अंडी प्रोडक्शन एक 50-55, हां, जवळपास आपल्याला 50-55च्या रेंजमध्ये चालू आहे.
ओके, म्हणजे एक ओके. तर मित्रांनो बघा आता नियोजन कसं आहे, इकडे तूस वगैरे. तर हा तूस वगैरे तू किती दिवसांनी चेंज करतो, कसं काय?
सर, आपण तूस आता एक 2-2.5 महिने झाले या तुसाला, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये एवढी काही घाण समजून येत नाही.
ओके. ओके.
आता का 2 दिवस झाले त्याला पलटी केला होता आम्ही. आता एक पण
ओके, म्हणजे किती किती दिवसांनी पलटी मारतो?
आपण 8 दिवसामध्ये पलटी करतो, रॅकिंग 8 दिवसामध्ये करतो.
ओके. तर हे बसण्यासाठी तू हा बांबू सिस्टम केले, तर याचा म्हणजे सिंगलच का केलं, अजून याच्यावर डबल वगैरे का नाही केलं?
हां, नाही, डबलचं कसं आपल्याला तेवढी आवश्यकता वाटली नाही, कारण की आपल्याला पुढे परत इकडे पण वाढवायचं आहे.
ओके.
आणि हा
तर कसं आहे, आता ठीक आहे, आता आपल्या Dwit फार्मच्या ब्रांचला तुम्ही जोडलेत, आपल्याला पिल्लांची ऑर्डर भरपूर आहे आणि आपल्याला खूप चांगल्या क्वालिटीची असं पिल्लं आपल्याला कस्टमरला द्यायची आहेत, जेणेकरून कसं सध्या फसवणूक वगैरे होते तर ती होऊ नये यासाठी आपल्याला चांगले.
हो.
आणि तुम्ही बघत असाल तर मित्रांनो ब्रीडर्स बघू शकता, ब्रीडर्सची क्वालिटी बघा, हे ब्रीडर्स बघा. त्याच्यानंतर हा बघा नेकड नेक आहे, हा ब्रीडर्स बघू शकता. आणि कोंबड्या तुम्ही बघू शकता किती मस्त अशी क्वालिटी मित्रांनो. तर ह्याच क्वालिटीची आम्ही भविष्यामध्ये तुम्हाला पिल्लं ही होणार आहे, जर आमच्याकडून तुम्ही पिल्लं खरेदी करणार असाल तर. तर या सर्व ज्या आहेत ह्या खूड कोंबड्या आहेत.
दुपारनंतरचे काढलेले अंडे आहेत सर हे. दुपारनंतर काढलेले अंडे आहेत.
राहुल, तुझं वॅक्सिनेशनचं कसंही असतंय?
सर आपण यांना एक 50-55 दिवसामध्ये आपण R2B करतो.
ओके.
हां, आणि पिल्लांचं जर का विचारलात तर आपण ज्या पद्धतीने तुम्ही जो नियोजन सांगितलं आहे त्या पद्धतीने पिल्लांचं नियोजन चालू असतं आपला.
ओके, मग ह्या सर्व पॅरेंट्स तू आता इथेच डेव्हलप केला आहे की कुठून बाहेरून घेऊन आलाय?
हा आपण पॅरेंट्स इथेच डेव्हलप केलेला नाही. याच्यामध्ये काही थोडाफार एक 25-30 पक्षी असा असेल का जो घरचा पॅरेंट्स स्टॉक तयार केलेला आहे मी. ठीक आहे, बाकीचा मला पूर्ण माल आपण एक वाडी वस्तीवरनं गोळा करून आणलेला आहे.
ओके.
हां.
तर मला काय सांगायचं आहे की आपण जेव्हा वाडी वस्तीवरून गोळा करून आणतो तर तेव्हा वॅक्सिनेशन करणं गरजेचं आहे का?
सर तसं बघायला गेलं तर खूप जास्त गरजेचं आहे, कारण की आपण वाडी वस्तीवरून जो माल उचलतो त्यांना कधी वॅक्सिन हा त्यांचा म्हणजे त्यांना कधी वॅक्सिन झालेलीच नसते, त्यांना वॅक्सिन हा पदार्थच माहिती नसतो.
ओके.
त्या त्या हिशोबाने जर का आपण त्यांना इकडे आणतो, परत त्याच्यामध्ये त्यांना इकडे क्लायमेट चेंज होतो, एखादा पक्षी त्यांच्यामध्ये आजारी असला काय झाला तर आपल्या एका पक्षामुळे पूर्ण फार्मची वाट लागू शकते.
वाट लागू शकते.
त्याच्यामुळे जर का आपण नवीन पक्षी आपल्या फार्मवरती आणतोय तर त्याला वॅक्सिनची अत्यंत गरज आहे.
ओके. तर वॅक्सिनेशनचं किती महत्त्व आहे हे तुला कधी याचा अनुभव आलाय का?
वॅक्सिनेशनचा महत्त्वाचे बोलायचं झालाच तर ह्या 2 महिन्याआधी आता हा जो फार्म दिसतो आपण हा एक 250 पॅरेंट स्टॉक ठेवला आहे. याला पण काही थोडेफार कारणं आहेत, कारण आपला एक टार्गेट होता का आपल्याकडे एक 700 ते 800चा पॅरेंट स्टॉक आपल्याला तयार करायचा होता. पण आपण जेव्हा चालू केला, आज मला एक चालू करून एक 8-9 महिने झाले.
ओके.
हां, तर त्यामध्ये आपण हा आता ही poultry आपण ही भाड्यात घेतलेली, आपण इथे भाडे करूयात.
ओके.
त्यानंतर आपण इथे एक विचार केला होता 700-800चा पॅरेंट स्टॉक तयार करू. आपण माल खरेदी करायचा विचार केला, माल खरेदी करत होतो आपण.
ओके.
त्याच्यामध्ये जसा माल आपण आणायचो तसा ठेवून द्यायचो. त्यांना वॅक्सिन आपण एक चुकी केली, आपण वॅक्सिन केली नाही त्यांना.
ओके.
त्यामध्ये आपल्या मालाची भरपूर म्हणजे भरपूर मर झाली. एक 50 ते 70 आपले पक्षी एक्सपायर झाले.
ओके.
त्याच्यामुळं आपण परत ती एक खरेदी थांबवली आणि जो माल आहे त्याच्यावरती थोडासा काम चालू केलं. आता आपण जे पण काय आपल्या इथलाच पिल्लो आपण.
आता मला हे सांगायचं आहे की मी म्हणजे तू आता माझ्याशी जवळपास वर्ष झालं असेल, आपलं एक मागे पण आपण एक व्हिडिओ बनवला होता, तर तेव्हापासून मी सांगत असतो की बाहेरून पक्षी आणल्यानंतर R2B करा, वॅक्सिनेशन करा.
हो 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 हो
पण कसं आहे, <laughs> प्रत्येकाला, तुझीच गोष्ट नाही, प्रत्येकाला लगेच मोठं व्हायचं आहे, आणि हां.
हो सर, कसं आहे, ती एक माझ्याकडनं चुकी झाली. कारण कसं झालं, आता एक आपण वाडी वस्तीवरनं कसं आहे, 2 कोंबडी कधी कधी कधीतरी वाडीमध्ये 2च कोंबड्या भेटल्या, कधी 20 भेटल्या, 25 भेटल्या.
हम्म. हम्म.
असा विचार केला आपण, एक तो माल पूर्ण एक 150 175चा स्टॉक आपण जमा केला होता.
हम्म.
ठीक आहे, तर तो माल आपण विचार केला, बोलू आपण पूर्ण एक स्टॉक पूर्ण आपला रेडी झाला, त्याच्यानंतर आपण त्यांना R2B करून एकत्रच R2B करू.
हम्म.
पण ती गोष्ट चुकीची आहे. आपण जर का फार्मवरती एक जरी कोंबडी नवीन आणतोय तर ते आपली एक कोंबडीला पण आपण R2B करणं गरजेचं आहे. कारण की ती एक कोंबडी जर का इन्फेक्टेड असली तर आपल्या पूर्ण फार्ममध्ये जर का 1000 कोंबड्या असल्या तर त्या 1000 कोंबड्यांना आपण इन्फेक्टेड करू शकतो.
ओके. तर आता मलाही सांगायचं की 250 आता पॅरेंट्स आहे, तर जी मागे चुकी केली ती आता तू करणार आहे का परत?
हां, नाही सर, आता बघा कसं आहे, आपण कुठे जर का बाहेर गेलो आणि जर का आपल्याला बाबा चला ठीक आहे, आपण कुठं मार्केटमधून किंवा कशामधून जर का आपल्याला 2 कोंबड्या भेटल्या किंवा एक कोंबडा भेटला, तर आता मागे आमच्या रविवारचा पडघ्याला रविवारचा बाजार भरतो, तिथून मी एक 3 कोंबड्या आणले होते.
हम्म. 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 हम्म.
तर ते 3 कोंबड्या आणले, त्यांना आतमध्ये घ्यायच्या आधीच त्यांना समोरासमोर लाईव्हमध्ये R2B केले आणि मगच त्यांना 4 दिवसानंतर ह्या स्टॉकमध्ये सोडलं.
हम्म.
एकदम स्टार्टिंगला जेव्हा चालू केलं तेव्हा मला कुक्कुटपालनाबद्दल तेवढा नॉलेज, तेवढा काय फारसा नॉलेज नव्हता.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मी तुमच्याशी कॉर्डिनेशन केलं, तुमच्याशी माझा संबंध आले, तुमच्याशी बोलणं चालणं झालं. त्यानंतर मला जे तुम्ही जे सल्ला दिला, तुमच्या मार्गदर्शनाखाली जेवढा पण काम केला त्या कामाचा मला, त्या मार्गदर्शनाचा मला आजपर्यंत तरी मी विचार केला तर 100% फायदाच झाला आहे.
कसं आहे मित्रांनो, तुम्ही कुक्कुटपालन करताना तुम्हाला वॅक्सिनेशनचं महत्त्व आहे, त्याचबरोबर समजा शेडचं नियोजन असलं पाहिजे, उन्हाळ्याचं, पावसाळ्याचं, हिवाळ्याचं, तर ह्या गोष्टी आपण ट्रेनिंगमध्येच शिकवतो.
हो
कोणी कितीही ग्रुप जॉईन करा किंवा कोणालाही विचारा, तर ह्या गोष्टी माहीत नसतं पडत. तर आपण स्वतःच्या फायद्यासाठी तरी ट्रेनिंग घेतलं पाहिजे का?
हो, नक्कीच, आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी. सर आपण बघा, एक शेतकरी आहोत, तर शेतकऱ्याच्या हिशोबाने जर का आपल्याला जर का त्या वस्तूचं मूल आजार आणि जर का त्या गोष्टी जे आपण आता हा पॅरेंट स्टॉक हा आपला लाईव्ह स्टॉक आहे, त्याच्यामध्ये जर का आपल्याला जर का त्यातला आजार समजलं नाही, त्यांच्यातले काय अवगुण समजलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर. आता मला हेच सांगायचं आहे की कसं आहे की एखादा ड्रायव्हिंग म्हणजे आपल्याला गाडी शिकण्याच्या आधी आपल्याला क्लास लावावे लागतात.
हो हो, नक्कीच.
सांगायचं झालं तर इंजिनियरसाठी इंजिनियर जॉईनिंग करायला लागतं.
हो
एखादा तुम्हाला किराणा दुकान असेल तरी 1-2 दिवस आपल्या किराणा दुकानामध्ये काम करायला लागतं, किंवा मग हॉटेलमध्ये जरी असाल तरी कुकची तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागते. ह्या सर्व गोष्टी प्रॅक्टिसने कराव्या लागतात. आणि कुक्कुटपालन असं एक आहे की त्याच्यामध्ये म्हणजे माहिती न घेताना लगेच लोक उतरतायत, पक्षी घेतायत, सुरुवात करतायत, तर हे कितपत योग्य आहे?
हो, जे तू सर कसं आहे, हे योग्य अजिबात नाही आहे. कारण की जर का तुम्ही पैसे टाकताय, तुम्ही बघा एखादा व्यक्ती जर का लाख 2 लाख रुपये जमा करून तुम्ही जर का समोरचे सांगतायत म्हणून करताय, हे चुकीचं आहे. त्याच्याबद्दल तुम्ही माहिती घ्या, त्याच्याबद्दल एखाद्या चांगल्या माणसाकडून तुम्ही त्या गोष्टीचं नॉलेज घ्या, प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतरच तुम्ही चालू करा. कारण की तुम्ही जो पैसा जमा करताय, गोळा करताय, तुमचा कष्टाचा पैसा आहे, तर तो पैसा असाच वाया न जाऊ देता.
बरोबर बरोबर. कसं आहे, पैसे पैसे हे आपल्याला जमवायला आपल्याला खूप असं कष्ट करून आपल्याला पैसे जमवायला लागतात आणि जमवल्यानंतर आपण असा पॅरेंट्स घेतो आणि त्यांना प्रॉपर वॅक्सिनेशन नसतं, प्रॉपर माहिती नसते.
हां,
तूच किती दिवसांनी बदलायचं, वॅक्सिनेशन कसं करायचं, फीड कुठलं द्यायचं, शेड कसा असला पाहिजे, त्याच्या शेडची हाईट किती असली पाहिजे, बसण्यासाठी योग्य जागा कशी असली पाहिजे, किंवा मग पावसाळ्यामध्ये पाणी येतं तर त्याला ताडपत्री कशी लावली पाहिजे, थंडी आहे तर थंडीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं, ह्या जर गोष्टी जर माहीत नसल्या तर आपलं भरपूर असं नुकसान होत असतं. तर ह्यासाठीच आपण ट्रेनिंग हे नक्की घेतली पाहिजे.
हो,
तर राहुल, आता आपण पिल्लांचं नियोजन बघू की तू कशा पद्धतीने पिल्लांचं नियोजन करतो.
चालेल, ठीक आहे. या
इकडे कोंबड्यासुद्धा बसवल्यात.
सर, आपण तुम्ही जसं शिकवल्याप्रमाणे ट्रेनिंगमध्ये आपण जे शिकलो आहे त्या हिशोबाने आपण एक पक्षाला आपण असं सरासरी आपण 2 वॅट उष्णता हे ब्रूडिंगसाठी हे लागते, टेम्परेचर लागतो, त्या हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे.
देतो. ओके ओके.
हां,
आणि खाण्यामध्ये त्यांना काय काय देतो, कारण कसं आहे आपलं.
आता खाण्यामध्ये आपण त्यांना एक 15 दिवस आपण त्यांना फ्री स्टार्टर देतो, त्यानंतर 15 ते 45 दिवसापर्यंत आपण त्यांना स्टार्टर फीड देतो आणि त्यानंतर फिनिशर देतो.
ओके. तर ह्या पद्धतीने. आणि मेडिसिनमध्ये सध्या काय यूज करतो?
सर, आपण मेडिसिनमध्ये आपण हर्बलच यूज करतो आता.
ओके.
हां, पूर्ण जेव्हा आता
कसं आहे मित्रांनो, जे आपण आपल्या जेवढ्या जेवढ्या ब्रांच आहेत तर आता आपण त्या त्या ब्रांचमध्ये प्रत्येकाने म्हणजे हर्बल मेडिसिनचा यूज करायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, इथे क्वालिटी बघू शकता तुम्ही पिलांची. तर अशा पद्धतीने इकडे बघत असाल तर ब्रूडिंगसाठी आपण बल्ब लावलेले आहेत इकडे आणि ही आता पिल्लं आहेत इकडे, ही बघू शकता पिल्लांची क्वालिटी. तर राहुल, किती दिवसाची पिल्लं आहेत?
सर, ह्या आता आपली 4-5 दिवसाची पिल्ले आहेत.
ओके. आणि मित्रांनो, लहान पक्षी असतो ना तेव्हा अशी छोटी भांडी वापरायची फीडिंगसाठी, जेणेकरून कसं आहे की याच्या अशी जी भांडी असतात त्याच्यामध्ये पक्षी पडून मरू शकतो. तर ह्यासाठी आपल्याला छोटी भांडी अशी वापरली तर खूप चांगला असा रिझल्ट येतो. तर राहुल, हा पेपर वगैरे आहे हा किती दिवसानंतर चेंज करतो तो?
सर, आज आपण सकाळी चेंज केलेला आहे. आपण हा पिल्ला आज एक 5 दिवसाचा झाला, आता उद्यापासून मी याच्यामध्ये लिटरचा टाकून देईन.
ओके.
एक 5 दिवस आपण याचा रोज सकाळी याचा पेपर चेंज करत असतो.
अच्छा, रोजच्या रोज आपल्याला पेपर चेंज करणं गरजेचं आहे.
हो
आता इकडे सुद्धा आपली राहुलकडे इकडे पिल्लं आहेत. लवकरच तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीची आता ही जी आहेत ही पिल्लं आपण स्वतः म्हणजे ह्या फार्मसाठीच आपण ठेवणार आहेत.
तर जेणेकरून कसं आहे, घरचा व्यवस्थित असा पॅरेंट्स हा आपला तयार होणार आहे. राहुल, आपली भिवंडीमध्ये एक तर आपली शहापूरमध्ये ब्रांच झाली, दुसरी ब्रांच आपली भिवंडीमध्ये होते.
हो हो
तर द्वित फार्ममध्ये जोडून म्हणजे द्वित फार्मबरोबर काम करायला तुला आवडेल का?
सर, खूपच आवडणार आहे. आणि कसं आहे, आज मी एक वर्ष झाला तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहे, तर त्या याच्यामध्ये मला कधी असं जाणवलं नाही की बाबा तुम्ही कोणत्या गोष्टीचं बाबा आपल्याला मार्गदर्शन करण्यामध्ये चुकताय. ठीक आहे, याचा विचार करूनच मी तुमच्याशी जोडला गेलेलो आहे, कारण की मला पण काम करायला, तुमच्यासोबत काम करायला आवडणार आहे. आज इथे तुम्ही सेकंड बॅच ओपन केली, ब्रांच ओपन केली, त्याचा आनंद मला फार आहे.
तर खूप खूप धन्यवाद राहुल तुझे, आणि खूप खूप शुभेच्छा तुला पुढच्या वाटचालीसाठी.
सर, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. आणि आज तुम्ही माझ्या फार्मला व्हिजिट दिली, माझ्या फार्मवरती आले, त्याबद्दल तुमचा खूप खूप ऋणी आहे.